हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Ex gratia. Ex gratiaचा मराठीत अर्थ सानुग्रह दिलेली, सानुग्रह अनुदान किंवा अनुग्रहपूर्वक होत आहे. Ex gratiaला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The sum was paid ex gratia. दुसरा वाक्य आहे, Ex gratia payments were made to all those who had been affected by the flood. तिसरा वाक्य आहे, His company has given an ex gratia payment to all the employees whose family member is affected by the pandemic.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.